मित्रांनो, आयुष्यात जर तुम्हाला खरोखर पुढे जायचं असेल तर फक्त एवढंच काम करा. जे तुमच्या आयुष्यात त्यांच्या कामापुरते आहेत त्यांना आधी स्वतःपासून लांब करा, कारण अशी लोक जर तुमच्या आयुष्यात राहिली तर तुम्ही कधीच पुढे जाऊ शकणार नाही. अशी लोक फक्त त्यांचा स्वार्थ पूर्ण करण्याकरता तुमच्या आयुष्यात आहेत. म्हणून मित्रांनो, अशा लोकांना ओळखा. उन्हाळ्यात ज्या सूर्याचा तिरस्कार केला जातो, हिवाळ्यात त्या सूर्याची खूप आतुरतेने वाट पाहावी लागते. म्हणून मित्रांनो, वेळ ही प्रत्येकाची येते, तुमची सुद्धा नक्की येईल. वाट पाहत बसण्यापेक्षा प्रयत्न करा. वेळ ही कधी कोणाला हिरा करेल आणि हिऱ्याला कधी कोळसा करेल हे कधीच सांगता येत नाही. म्हणूनच स्वतःवर विश्वास ठेवा. तुम्ही सुद्धा खूप ग्रेट आहात. तुमच्यामध्ये सुद्धा असं काहीतरी नक्की आहे जे इतरांमध्ये नाही. मित्रांनो, आयुष्यामध्ये कधी कधी वाईट वेळ येणं सुद्धा खूप गरजेचं असतं. तेव्हाच कळतं आपलं कोण आणि परकं कोण. वाईट वेळ ही कधीच आपल्याला रडवण्यासाठी आपल्या आयुष्यात येत नाही. आपल्यासाठी आपल्या आयुष्यात कोण योग्य आणि कोण अयोग्य हे दाखवण्यासाठी सुद्धा कधी कधी वाईट वेळ आपल्या आयुष्यात येत असते. कधी कधी काही नाते अर्ध्या वाटेवर सुद्धा सोडून द्यावे लागतात. स्वतःमध्ये घमंड आहे म्हणून नाही, तर स्वतःमध्ये स्वाभिमान आहे म्हणून. मित्रांनो, त्याग तिथेच करा जिथे तुमच्या त्यागाची किंमत असेल. दिवा फक्त तिथेच लावा जिथे अंधार असेल. उजेडात दिवा लावून काहीच उपयोग होत नाही. मित्रांनो, माफी मागणारा प्रत्येक माणूस हा चुकीचा नसतो. कधी कधी चूक नसताना सुद्धाही माफी मागावी लागते, कारण नातं टिकून ठेवायचं असेल तर काही गोष्टींना दुर्लक्ष सुद्धा करता यायला हवं. मित्रांनो, अशा भ्रमात अजिबात राहू नका. प्रत्येक नातं हे खास असतं.
प्रत्येक नातं हे खासच असतं, कारण ज्या व्यक्तीवर तुम्ही जास्त विश्वास ठेवाल एक दिवस तीच व्यक्ती तुमचा विश्वास तोडेल. मित्रांनो, दुःख सहन करता करता एक वेळ अशी सुद्धा आपल्या आयुष्यात नक्की येते. कितीही मोठं दुःख आपल्या डोळ्यात पाणी येऊच देत नाही. अडचणीचे गुलाम बनू नका. स्वतःचा स्वभाव बदला, भाग्य नक्की बदलेल. मित्रांनो, हा विचार तुम्ही कधीच करू नका की जग तुमच्याविषयी कोणता विचार करतं. हा विचार करा की तुम्ही तुमच्याविषयी कोणता विचार करता.
जगाने तुमच्याविषयी कितीही वाईट विचार केला तरीही तुमचं कधीच वाईट होणार नाही, पण तुम्ही स्वतःविषयी वाईट विचार करत असाल तर तुमचं नक्कीच वाईट होईल. म्हणून नेहमी चांगला विचार करा, कारण तुमचा एक चांगला विचार तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकतो.